मंडळी, सारेगामाप लिटिल चॅम्प्समधून मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. काही महिन्यांपूर्वीच या दोघांनी लग्नगाठ बांधली. हे दोघेही आपल्या मराठी संस्कृतीला जपतात आणि ते त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं अनेकदा दिसतं. पण कोणी कितीही चांगलं काम केलं तरी लोक त्यांना ट्रोल करतातच. नुकतंच मुग्धाने लग्नाला तीन महिने पूर्ण झाल्याच्या निमित्ताने प्रथमेशसोबत देवदर्शन केलं. याचे काही फोटोज तिने पोस्ट केले. यावर तिला काकूबाई असं एका मुलीने चिडवलं आहे. तिला प्रथमेशने टिपिकल कोकणी स्टाईलने उत्तर दिलंय. तर मुग्धा आणि प्रथमेशच्या लग्नाला तीन महिने पूर्ण झाले आहेत. या निमित्ताने मुग्धाने सुरेख फोटो शेअर केले आहेत. यामध्ये ती निळ्या रंगाच्या साडीत दिसते. केसात छान असा गजरा माळला आहे आणि गळ्यात मंगळसूत्र आहे. या पारंपरिक लुकमध्ये ती खूप सुंदर दिसते. तर प्रथमेशने हिरव्या रंगाचा शर्ट आणि ब्लू जीन्स असा लुक केला आहे. यानंतर मुग्धाने काल आमच्या लग्नाला तीन महिने पूर्ण झाले आणि आम्ही त्या निमित्ताने कुठे कुठे जाऊन दर्शन घेतलं याची पोस्ट लिहिली आहे. मुग्धाच्या या पोस्टवर एका मुलीने खोचक कमेंट केली आहे. काकू झाले ही टिपिकल बाई अशी तिने कमेंट्स केली. यावर मुग्धानेही जसं तसं उत्तर लिहिलं आहे, thank you for the compliment आजी. यावर ती मुलगी म्हणाली, मी काय तुझ्यासारखी नाही मॉडर्न, तू अगदी टिपिकल बाई दिसतेस. या कमेंटनंतर मात्र मुग्धाचा नवरा प्रथमेशने तिला जशास तसं उत्तर दिलंय, आमच्याकडे कोकणात एक म्हण आहे, माकड म्हणते आपलीच लाल, जस्ट सांगितलं, बाकी मनात काही नाही आजी. तर सध्या मुग्धा आणि प्रथमेशच्या या फोटोवर नेटकऱ्यांनी लाईक्सचा पाऊस पाडला आहे. मुग्धा ही अलिबागची असून प्रथमेश हा रत्नागिरीचा आहे. दोघंही उत्तम गायक तर आहेतच, पण खूप सरळ आहेत. कुठलाही बडेजाब न आणता आपलं साधं सुंदर आयुष्य चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. त्यांचा हा स्वभाव चाहत्यांनाही खूप पसंती पडतो. तर प्रथमेशच्या या कमेंट्सबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.